तांबडी चांबडी चमकते उन्हात, ह्याचीच मजा आहे. आल्यापासून साड्या घेते, ओटी घेते. चला टाक ढेंगरात. तुझ्यापेक्षा हाईटने मोठा आहे.
What?
असू सुनाचे फोटो काढते. लहान आहेस काय?
काय मस्त.
फायनली 2 दिवसानंतर कणकवलीचं दर्शन झालंय.
काय खातलं? आमच्या इथे रेंज नाही ना, वर यावं लागतं रेंजसाठी.
बोलते.
गावात रेंजच नका.
सो आता आम्ही कासर्डेमध्ये आहे, तराळ्यामध्ये. तर आमचं मावशीचं घर ते तराळ्यातच आहे, तिकडे पुढे आहे. पण तिकडे आम्ही खूप 11 वाजता पोहोचलो, त्यामुळे काय दाखवता नाही आलं आणि लगेच निघालो. सो आता आम्हाला टाईम मिळाला, सो इकडे आलो आहे. आता इथून पुढे कुठे जाणार माहीत अजून ठरलेलं नाही आहे.
घरी ना?
नाही, ती बोलते ना केळवलीला जायचं. सो तिकडे गेल्यावरती बघू. आता मग घर दाखवतो काकांचं. विचार विचार. हे घर आहे काकांचं.
बस काय रे?
मागची पडवी.
उघडू दरवाजा.
हा, आणि हे मागची बाजू आहे. केळीचं आहे, माड आहे 2-3. इकडे कलमा आहेत आंब्याची. त्यांची बाग अजून पुढे आहे, ती पण दाखवेन वेळ भेटला तर. हे कोण दिलं तुला?
काकांनी दिलं.
काकांनी.
बागेतलं काढून.
बागेतलं काढून दिलं. ह्याचीच मजा आहे. आल्यापासून साड्या घेते, ओटी घेते. काका इकडे या. इथून आम्ही निघतोय. हे माझे काका, आत्याचे मिस्टर, त्यांचा मोठा मुलगा बंड्या दादा आणि ही वहिनी माझी संचिता वहिनी. सो आता इथून पहिले बाग बघूया, नंतर मग केळवलीला जायचं.
काका बाग दाखवणार आहेत आता.
काका बाग दाखवणार आहेत. चला.
चला बाग बघायला.
सो ही आहे काकांची बाग आमच्या.
या.
चला टाक ढेंगरात.
कोतापुरी आंबा असतो ना, हे झाड आहे.
तोतापुरी.
हा, तोतापुरी. हे सगळं असं आहे बघ. त्याच्यानंतर थोडा पुढच्या मध्ये सगळं साफ करून घेणार होतो. आणि हे सगळं माड आहेत. हे बघ, हा इथे एक माड आहे. हे सगळे कलमाचे झाड आहेत सगळे. चिकू आहे, हे कोकम आहे. हे सगळे काजूचे झाड आहेत.
तांबडी चांबडी चमकते उन्हात लका लका.
लख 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 लख. काय बोलताय?
हे आमचं हे आवळ्याचं झाड आहे. मोठे आवळे आहेत, इलायची आवळे, एवढे एवढे आवळे आहेत.
हम्म.
हे झाड आता काढले मागे आता ते मी मुंबईला गेलो ना तेव्हा मी काढले.
आवळे कधी येतात? हा. आवळ्याचा सीझन नसतो.
हा, हे सीझन वर असतं. हे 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 कलम आहेत ना ही.
झाड जांभळाचं आहे.
हे झाड झाड.
जांभूळ तर किती दिवस झाले पण अजून काय दाखवताय?
ये इकडे ये. तू ये इकडे म्हणावं.
चल.
हे काजूच्या टायपाला आम्ही इथे 7 वाजेपर्यंत असतो इथे बागेत संध्याकाळी 7, 7:30 पर्यंत.
हम्म. विकता काजू?
हो, सगळे काजू विकतो तयार आहे.
हम्म.
एवढा काय आहे, एवढं हँडल करायला शक्य नाही ग.
हो.
हे असं आहे बघ, हे आता एवढं साफ करून घेणार आता हे.
गवत आलंय.
नाही, ते औषध मारतो ना मी, ते परत हे झालं ना, औषध मारून मी गेलो होतो, मग परत पाऊस पडला ना, तर खड्डा काढला तर हे जे पतेला असतो ना हा,
हम्म. हम्म. जाळ्याला.
त्याला जाळायचा.
हा ह्याच्यात टाकून जाळायचं इथं, म्हणजे बाहेर जायला नको.
हम्म. हम्म.
तुझ्यापेक्षा हाईटने मोठा आहे.
ये इकडे बघ, तुझी उंची पोचत काय ते.
आरामात चल.
हो.
सागाची पण झाडं आहेत आतमध्ये, साग असतात ना, त्याबरोबर सागाची पण झाडं आहेत.
हम्म.
या इकडं.
चला.
हम्म.
हा असं.
ते आत्ताच लागलेले ते बघ.
हे आताच असं पडणार आता ते. आणि हे इकडे हे हापूसची इकडे झाड आहेत, हे बघ केसरी आहेत,
हम्म.
एवढे मोठे केसरी असतात ना, असं एवढे एवढे मोठे होतात, एवढे आंबे असे ह्याचे, हे केसरीचे आहेत.
हम्म.
आज सुनाचे फोटो काढते. येतात काय चांगले येतात?
बस स्टॉप आहे तिथंच आहे रे.
मग येतात इकडे चांगले.
मग आले?
चांगलं येतात, काय झालं, चांगलं तर आहे.
आला.
आले. लहान आहेस काय?
लहान काय मस्त काढायला भेटत माहितीये का?
काय हाय का पण काय काढायला?
काढायला काय नाही पण.
पान पण नाहीये.
हम्म.
चल ये खाली, फोटो काढायचे तिथे.
मम्मीचा फोटो काढ.
फोटो काढायलाच उभी राहिली.
मग
ठीक आहे, ठीक आहे, राहा. ठीक आहे, माझ्याकडून.
Thank you. काकाने दिले ते, तुझ्याकडून नाही.
मी तर कुठं जातो रापायला. आवडली बाग?
हो.
इकडचं वातावरण पण एकदम मस्त आहे.
हम्म. थंड वाटतं इकडे.
छान छान. कालपासून थंडी पडली राज्यामध्ये, आजच ठळक बातम्या बघितल्या आम्ही.
ठळक.
ठळक बातम्या. हो, असं काहीसं आत्याचं घर आहे. हे खूप आधीपासूनच आहे माड. आम्ही इथे पहिल्यांदा लहानपणी आंघोळ करायचो ह्या नारळाच्या खाली. हा, ह्या नारळाच्या खाली करायचो आंघोळ. इथे एक ते मार्बल टाकलेली असायची. आणि हा एक त्यांचा, त्याचं नाव काय? लिओ. काय नाही करत तो.
काय दियो?
लिओ लिओ.
लिओ लिओ लिओ.
लिओ.
हे कितीशे भेटले?
खूप आहेत. 1 2 3 4 5. तीन फळं आहेत, तीन फुल आहेत.
काय करतेस?
माझ्या हाताचा फोटो काढ.
काय माझ्या मोबाईलला चार्जिंग
परत आम्ही मावशीकडे आलोय सामान ठेवायला, भरपूर सामान झालंय. आणि इथून मग केळवलीला जाणार मावशीला घेऊन आणि काकांना घेऊन. सो मावशीचं घर पण दाखवतो, दाखवायला नाही भेटलं ना.
मगाशी दाखवायला नाही मिळालं ना.
हे अंगण आहे, इथे मस्त झोपाळा आहे, मस्त पाळणा.
हा, इथे झोपाळ आहे.
सोनचाफ्याचं झाड.
कुठे आहे?
हे ते बेलाचं झाड आहे तिथे.
हे हे बेल आहे.
हे बेलाचं झाड आहे, ह्याची फक्त एवढीशीच, फक्त एवढंसं एक पान घेऊन गेलो आम्ही,
हा हा,
आपल्याकडे पण जातो.
एवढंसच ह्याचं ते तिकडे जगलं.
तोंड बघ.
मला काय दाखवते.
<laughs>
हाय,
एक एक सांगा आता. <laughs>
हे सोनचाफ्याचं झाड आहे.
हा,
हे चिकूचं झाड आहे.
ह्याला सोनचाफा नाही आलाय पण
नाही, त्याला फुलं अजून आली नाही.
आता काय येते?
सीझन असतो त्याचा
आता नाही, आता पावसाळ्यात.
अजून फुलं आली नाहीत त्याला.
पावसाळ्यात. हम्म
अजून कुठलं? हे झेंडूची फुलं आहेत.
हम्म.
तुरडाळ आपण खातो, हे तुरडाळीचं झाड आहे.
हा,
सो असा काहीसा परिसर आहे. काकांची गाडी छोटी, घर आहे. माझी मावशी हाय. आणि हा पाठची बाजू आहे. माड छान
नारळ दाखव.
आहेत. नारळ होय होय आहेत बाबा, आहेत आहेत. चला आता इथून निघूया केळवलीला, माझ्या मम्मीच्या माहेरी, मामाकडे. सो आता आपण आहे खारेपाटणमध्ये, खारेपाटण, पाटण, खारेपाटण.
खारे
सो इकडून आता आपल्याला जायचं आहे केळवलीला.
नारळी घेतलेला ना पुढे.
अजून एक थोडीफार एक 20-25 मिनिटं लागेल.
येताना नाही झाला. वेळ होतोय ग, घरी जाऊ. मग टिप्पर जोरदार झाला. टिप्पर म्हटलं जोरदार झाला काय? किती दिवस? एकच दिवस. एकच दिवस.
चला आता आम्ही आलोय मामाच्या घरी. हे मामाचं घर आहे,
मामाचं घर दाखवतोय.
जायचं गाव आहे. आम्ही आता परत मावशीकडे आलोय
सारखं.
तीनदा ना, तिसरी वेळ.
तिसऱ्यांदा, कालपासून तिसऱ्यांदा आलोय. आता इथून घरी जायचंय. आम्ही काय घरी
तीनदा यायचं नसतं, चौथ्यांदा यायला पाहिजे आता.
जाता नाही आता परत. आणि आम्ही काय घरी पोहोचत नाही शिरवलीत, फायनली 2 दिवसानंतर कणकवलीचं दर्शन झालंय आणि
फायनली दिवेश मला त्याच्या घरी घेऊन आलाय. घरी नाही, सध्या कणकवलीमध्ये आहे आणि जाणार आहे आता.
सध्या कणकवलीमध्येच आहे. खूप मस्त वाटतंय आता मला.
<laughs> फायनली स्वतःच्या घरी जाणार आहे खूप दिवसांनी.
आपलं हा, अरे खरं खूप खूप फिरलो.
2 दिवस, कारण की आम्ही फक्त फिरतोय, फक्त फिरतोय. आणि आता थोडं बरं वाटेल जरा, बघू घर कसं आहे ते ह्यांचं,
आमचं
आमचं.
काय आहे?
फळं घ्यायचा? बळ.
नको.
नको, मार्गशीर्ष आहे.
मार्गशीर्ष असल्यामुळे आमची बोंब आहे, आम्ही काहीच खाल्ला नाहीये नॉनव्हेज.
हा,
ना अंदमानला खाल्लाय ना आता इकडे कोकणात येऊन काय खाणार आहे.
तुका काय भया रे,
का काय ती डिटॅनची क्रीम होई.
काय खाताला म्हणून विचार, असा विचार.
काय खातल?
खाऊचा भरपूर काय काय हा, बट आता काय डाळ भातच खाऊचा.
काय खाऊचा?
बघूया आता काय,
काय उपवास हा, उपवास हा.
बघूया काय मिळतं तर खात, मिळत.
बघ मका मालवणी येत तुका.
वाईच वाईच येता.
वायच वायच नाही येत मका, तुका नाही येत.
हो, माका येत नाही.
तुका शिकूची गरज आहे.
अजून काय? <laughs>
<laughs> तुका शिकूची गरज आहे
हा.
आणि मका शिकवायची पण.
आहे हे कणकवलीचं बस स्थानक आणि इथून पूर्ण असं सगळं हा ब्रिज जातोय डायरेक्टली आमच्या इकडे गडनदीच्या इथे. आता घरी जाऊ आणि आता आराम करू, थकलो जाम. सो आम्ही आता पोचलो घरी,
गावाला पोचलोय आमच्या. फायनली अंगणामध्ये बसलोय.
मध्ये बसलोय. बट खूप झाला म्हणजे वेळ झाला येऊन, जेवलो, खूप भूक लागलेली.
हा,
आता इथून पुढे बघू आता कुठे जाता येईल तेव्हा दाखवेन. अजून तरी काय सध्या प्लॅन नाही.
थोडे दिवस राहू आम्ही, विचार करतोय.
थोडे दिवस इथेच राहणार आहे कणकवलीतच. घर दाखवेन नंतर आरामात. आता सध्या कपडे वगैरे वाळत घातलेत, सगळेजण झोपलेत, त्यामुळे नंतर दाखवतो.
हो,
बाकी अंगण बघा काय.
खळ्यात बसलाय, खळ्यात.
कुठे जातेस?
कुठे नाही, वर आली. तुमच्या इथे रेंज नाही ना, वर यावं लागतं रेंजसाठी.
काय करणार त्याला,
रोडवर उभी, रोड रेंजसाठी पहिल्यांदा मी अशी रोडवर उभी.
काय करणार,
कोण आलं तर मला घेऊन जायला इथे.
कोण नाही येते. छान मस्त सनसेट होऊन गेला आज, इथे पण लवकर झाला.
हा ना. आणि सनसेट व्हायच्या वेळी दिवे झोपून राहिलेला घरात.
कारण 5:30 वाजता उठलोय मी
मला मच्छर चावायचं.
आणि ही मला रेंजमध्ये घेऊन आले. हा पडते बघ कशी रेंजमध्ये घेऊन आले आता एवढा मच्छरच्या टाइमला.
मग काय करू, मला सकाळपासून रेंजच नाही.
सकाळपासून रेंज नाही, किती खोटं बोलतेस.
ह्यांच्या गावात रेंजच नसा,
नसा नाही नाही.
ह्यांच्या गावात रेंजच नाही हा. काय काय करूचा लागतलं रेंजसाठी मका ठाव नाही, ठाव नाही नाही. <laughs>
जाऊ दे, चल
शिकते मी नाही एकदा.
शिकते ना.
जर माझ्या मम्मीला कॉल करते. Let's see काय करते माझी
ही गेली तुझे व्हिडिओ करी करी
मम्मी. कोणती रे ही ट्रेन?
टायमात आला.
हॅलो, आम्ही आता कणकवली बाजारपेठेमध्ये आलेलो आहे. सायकल बाजारपेठेमध्ये आलेलो आहे. असं थोडं बाहेर आलो, एक काम होतं ऍक्च्युली म्हणून आलेलो. बाबा पण आहेत सोबत, आजी वगैरे पण आहेत, पण ती लोक तिकडे आहेत, आम्ही लोक जरा इकडे आलोय. इकडे म्हणजे रस्त्यावरच आहे. तर बघू, गाडी पार्क करायला आम्ही इकडे आलेलो.
गाडी पार्क करायला.
तर बघू जर काय दिसलं तर तुम्हाला दाखवू. कणकवली बाजारपेठ.
असं दाखव.
ॲज you know, आम्ही दोघं पण अंदमानवरनं काळे होऊन आलोय. तर दिवेसाठी आम्ही टॅन रिमूव्हल शोधतोय,
कारण माझा लवकर जात नाही.
कणकवलीच्या हर एका मेडिकल मध्ये जाऊन आम्ही टॅन रिमूव्हल मागतोय, पण कुठेच नाहीये.
हा ना.
कुठेच नाहीये बिचारा. जाऊ दे, मी एक असलं फालतूगिरी काय वापरत नाही. I don't trust.
मला गरज आहे ना, कारण खूपच आता नाक पूर्ण काळा झालं.
टॅन झालंय तर थोड्या दिवसांनी आपली स्किन जशी होते तशी नॉर्मल होते.
माझी नाही होत ना लवकर.
ओके, चला डॉक्टर. ही आहे आमची बाजारपेठ कणकवलीची. अर्धी दुकानं बंद झालेली आहेत कारण 8:30, हा उद्या मंगळवारचा बाजार इथे भरणार आहे आणि 8:30 पर्यंत दुकानं बंद होतात.
उद्या सकाळी लवकर, उद्या बाजार आहे ना मंगळवारचा.
सो अर्धी बंद झाली आहेत.
बंद.
का? काय
सेलचं दाखव, सेल.
सेल लागलाय? Sale sale sale. हे गुरुवारचं
गुरुवारचं मार्केट.
मार्गशीर्ष महिन्याचं शॉपिंगसाठी. दिवेश, झाली तुझी शॉपिंग?
काय? माझी शॉपिंग कसली?
तू दळण घ्यायला आलाय ना?
दळण नाही, पीठ घ्यायला आलो. ते पण तुझ्यासाठीच घ्यायला आलो.
ओ ओ, <laughs> हे ड्रेस चांगलं कलेक्शन होतं तिकडे जरा ड्रेसचं.
बाहेर आलो आता आपण.
काय नाही बोलू नका, सगळं आहे. जो चाहिए वो अवेलेबल है इधर. हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतोय, कारण की आम्हाला काल रात्री खूप लेट झाला घरी यायला, त्यामुळे आम्हाला व्लॉग एंड करायला मिळाला नाही. तर आज नेक्स्ट डे आहे आणि खूप लेट पण झालं. सकाळी आम्ही खूप लवकर उठलो आहे. <laughs> लवकर म्हणजे दिवेश लेट उठला आहे 9, 9:30ला. तर आम्ही हा व्लॉग इथेच एंड करतोय आणि आतापासून पुढे नेक्स्ट व्लॉग स्टार्ट करतोय. तर स्टे ट्यून, बाय.